नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मरशोनी बायपासवर बस पिकअपचा अपघात, चार जण गंभीर जखमी. अहमदपूर तालुक्यातील मरशोनी गावाजवळ असलेल्या बायपासच्या चौकात लातूर नांदेड रोडवर राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता कंधार लातूर बसला नांदेडकडे जाणाऱ्या टोमॅटोने भरलेल्या पिकअपची धडक बसल्याने झालेल्या अपघातात चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर मरशोनी गावाजवळ असलेल्या बाह्यवळण रस्ता व शहरात प्रवेश करणारा रस्ता असा जो चौक आहे, हा चौक मृत्यूचा सापळा बनला आहे. दोन दिवसापूर्वी याच चौकात कार ॲटोचा अपघात होऊन एका युवकाचा बळी गेला आहे. तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी मोटरसायकल कारचा अपघात होऊन कारचे मोठे नुकसान झाले, पण सुदैवाने कुणाला आपला जीव गमवावा लागला नाही. आजचा हा तिसरा दिवस आहे. वेळ रात्रीची, चौकातील लाईट बंद आहे. त्यात कंधारकडून लातूरकडे जाणारी बस क्रमांक एम एच तेरा सी यू एकोणऐंशी अठ्ठावन्न या बसला नांदेडकडे जाणारा पिकअप क्रमांक एम एच पंचवीस ए जे चारशे त्रेचाळीसची धडक बसून बस पिकअपचे मोठे नुकसान होऊन चार प्रवासी जखमी झाले आहेत. गेल्या काही महिन्यापासून या बाह्यवळण रस्त्याच्या चौकातील लाईट बंद आहे. त्यामुळे शहरात प्रवेश करणाऱ्या व शहरातून बाहेर जाणाऱ्या वाहनास अंधाराचा त्रास होत आहे. त्यात पाऊस, यामुळे रोडच्या बाजूला साईड पट्ट्यात मऊ मुरूम टाकल्याने चिखल होऊन वाहने स्लिप होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर असलेल्या मरशोनी येथील व तात्या पेट्रोल पंपाजवळ असलेल्या शहराला राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टला जोडणारे दोन्ही चौक मृत्यूचा सापळा बनले आहेत. कामात अनेक त्रुटी आहेत. इथे सतत अपघात होत आहेत. ही बाब गंभीर असून राष्ट्रीय महामार्गाच्या व्यवस्थापनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे, अशा बातम्या सातत्याने येत आहेत. परवा माजी आमदार बब्रुवान खंदाळे यांनी राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टचे नांदेड येथील प्रकल्प संचालक कासार यांना या दोन्ही चौकात सतत अपघात होत आहेत, लोकांचा रोष वाढत आहे, उद्रेक होण्यापूर्वी वेळीच उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टची प्रशासकीय यंत्रणा, कंत्राटदार कल्याण टोल कंपनी हलायला तयार नाही आणि अपघाताची मालिकाही खंडित होत नाही, असा पेच सध्या राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवरील अहमदपूर शहराला जोडणाऱ्या या दोन चौकामध्ये निर्माण झाला आहे. लोकांना होणारी गैरसोय दूर करून या ठिकाणी होणारे अपघात योग्य ती उपाययोजना करून कसे टाळता येईल याकडे राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टच्या अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा एक दिवस लोक वाहनांचा टोल बंद पाडण्यासाठी रस्त्यावर उतरले तर याचे आश्चर्य वाटणार नाही.